नमस्कार, स्वर्णिम भारत यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. ज्ञानेश्वर विद्यालय करडाचे मुख्याध्यापक प्रभाकर जाधव यांचा सेवापूर्ती सत्कार समारंभ कार्यक्रम मोठ्या थाटामध्ये संपन्न झाला. 7 डिसेंबरला झालेल्या सेवापूर्ती समारंभाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष तथा ज्ञानेश्वर विद्यालय करडाचे अध्यक्ष वामनरावजी देशमुख, तर प्रमुख अतिथी म्हणून अमरावती विभागाचे शिक्षक आमदार ॲडव्होकेट किरणरावजी सरनाईक, अतिथी म्हणून संस्थेचे सचिव अशोकरावजी देशमुख, गट शिक्षणाधिकारी बद्रीनारायण कोकाटे, मुख्याध्यापक संघाचे जिल्हाध्यक्ष विनोदजी नरवाडे, तालुकाध्यक्ष साहेबराव जाधव, मुख्याध्यापक शिवाजीराव जाधव, धीरज देशमुख, सुधाताई देशमुख, ऐश्वर्या देशमुख इत्यादी मान्यवर मंचावर उपस्थित होते. प्रभाकर जाधव यांनी 27 वर्षाची सेवा अतिशय आनंदाने आणि प्रामाणिकपणे दिल्याबद्दल संस्थेने त्यांचा हा केलेला समारंभ म्हणजे एक प्रकारचा गौरव असल्याचे उद्गार प्रसंगी मान्यवरांनी व्यक्त केले.
जिजुणी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा, हे जाणता जीवनाचा प्रारंभ हा ओळखावा. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. खूप खूप धन्यवाद.
संस्थेचे अध्यक्ष वामनरावजी देशमुख यांनी मनोगत व्यक्त करताना प्रभाकरजी जाधव यांनी विद्यालयामध्ये असताना आपले अध्यापन कार्य प्रामाणिकपणे केल्याबद्दल त्यांचे विशेष कौतुक केले आणि शिक्षकांचा हा कार्यकाळ त्यांनी यशस्वीरित्या संपन्न केला व भविष्यासाठी त्यांना संस्थेच्या वतीने भरभरून शुभेच्छा देण्यात आल्या.
परंतु त्या काळामध्ये एक ऑलरेडी आमचे श्री बोडखे सर हे BPEd होते, परंतु दुसरे BPEd शिक्षक घ्यायचं म्हणजे फार मोठं कठीण काम होतं. त्याही काळामध्ये जाधव सरांना आम्ही या ठिकाणी BPEdची मान्यता आणून त्यांना या ठिकाणी घेतलं. जाधव सर, तुम्हाला ज्यावेळेस इथं नोकरी आमच्या संस्थेच्या वतीनं देण्यात आली, त्यामध्ये सिंहाचा वाटा आमचे मित्र गोभणीचे गजाननरावजी देशमुख यांचा आहे. कारण तुमचा माझा परिचय नव्हता, परंतु गजाननराव, मग नारायणदादा असो, गुलाबराव असो, या सर्व तर होते, पण प्रमुख गजाननरावजी त्या काळामध्ये त्या गावचे सरपंच.
अमरावती विभागाचे शिक्षक आमदार ॲडव्होकेट किरणरावजी सरनाईक यांनी मनोगत व्यक्त करताना शिक्षकांच्या सेवेची समाज आणि संस्था नेहमी दखल घेत असतो, त्याचाच एक परिणाम म्हणून हा अतिशय दैदिप्यमान होत असलेला हा समारंभ हा प्रभाकर जाधव यांच्या कार्याची पावती असल्याचे मनोगत त्यांनी व्यक्त केले. या समारंभाला तालुक्यातील बहुसंख्य मुख्याध्यापक तथा करडा व गोभणी येथील प्रतिष्ठित नागरिक व रिसोड येथील मॉर्निंग क्लबचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थी व विद्यार्थिनींनी या कार्यक्रमाला शेवटपर्यंत हजेरी लावून आपल्या शिक्षकांच्या प्रती त्या ठिकाणी त्यांनी आदर व्यक्त केला.